महात्मा गांधीजीच्या सेवाग्राम आश्रमात येऊन सत्य अहिंसाच्या मार्गाने लढा लढण्याची प्रेरणा मिळत असे उद्गार महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईचे अध्यक्ष वसंत मुंढेने सेवाग्राम बापू कुटीचे दर्शन घेऊन माध्यमाशी संवाद साधताना म्हटले. आजपर्यंत सतत पत्रकाराच्या विविध मागण्यासाठी शासन दरबारी पाठपुराठा संघाच्या माध्यमाने करण्यात आला. मात्र शासन दरबारी बसण्याच्या लोकांनी याकडे दुर्लक्ष करून पत्रकार लोकांना उपेक्षित ठेवण्यात आले. पत्रकार हा लोकतंत्रचा चौथा आधारस्तंभ असून रात्रदिवस पाण्यापावसामध्ये सतत धावपळ करून बातमी व समाचार संकलन करत असतो. सातत्याने समाजसेवा वृत्तधारण करणारा या लेखणी सिपाही स्वतः परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आज संघर्ष करावा लागत असून त्यात रास्त मागण्यासाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय मुंबईपर्यंत संवाद यात्रा काढत आली असून शेकडो या संख्येने राज्यभरातील पत्रकार आपल्या वाहनांचे निर्धारित ठिकाणी जाऊन जनतेशी व पत्रकार बांधवाशी संवाद करून राज्यकर्तेला विचार करायला भाग पाडणार आहे. या संवाद यात्रेला विश्वासराव अरोटे, संपादक संतोष मानुरकर, विभागीय अध्यक्ष प्रमोद शेटे, विदर्भ उपाध्यक्ष अनुपकुमार भार्गव सह जितू गोरडे, चेतन बेले, पंकज गाडगे, सचिन धनकुटे, खालील खतीब, पंढरी काकडे, मुन्ना शुल्का, गजानन देशमुख, पंकज तिवारी, पारस सिंगबैस, वैभव स्वामी चे यात्रेचे स्वागत करून सहभाग दर्शविला. संवाद यात्रेचे Wardha आगमन होताच संविधान निर्माता डॉ. बाबासाहेब भीमराव आंबेडकर च्या पुतळ्याचा वसंत मुंढेने मालार्पण करून बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो असे घोषण केले. वर्धावासियांतर्फे संवाद यात्रेचे स्वागत दादाजी धुनीवाले मठ चे सुनील बुरांडे यांनी तर भास्कर वागळे व विशाल मानकर यांनी स्वागत करून शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे सुचारू आयोजन पुलगाव टाइम्स संपादक अनुपकुमार भार्गवने तर संचालन व आभार वैभव स्वामी यांनी मानले. Ashwin Shah, The Sting Operation News, Wardha.